के राष्ट्रीय अध्यक्ष खासदार सन्माननीय ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझादजी हे नागपूरला उद्या येत आहेत आणि 69व्या बौद्ध धम्मदीक्षा सोहळ्याच्या निमित्त विशाल प्रबुद्ध जनसंमेलनाला सुरेश भट सभागृह येथे दुपारी 1 वाजता ते संबोधित करणार आहेत. त्यांच्या क्रांतिकारी विचारांना आणि त्यांच्या संघर्षांना आणि येणाऱ्या जे त्यांचे प्लॅनिंग्स आहेत, जे त्यांनी करून ठेवलेले आहेत, ते आझाद समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांसोबतच जे प्रबुद्ध जन आहेत, ज्यांना आम्ही या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्यासमोर ते आपले क्रांतिकारी विचार संबोधन ठेवणार आहेत. आणि एक प्रकारे या नागपूरच्या दीक्षाभूमी इथून या विरोधी जेवढ्याही पार्ट्या आहेत, विचारधारेचे जे संघटन आहेत, त्या सगळ्यांना आणि प्रस्थापित राजकीय पक्षांना सुद्धा एक ते चॅलेंज देणार आहेत आणि इथे परिवर्तनाच्या बिगुल या प्रोग्रामच्या कार्यक्रमाच्या माध्यमाने ते देणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना मी आझाद समाज पार्टीकडून आमंत्रित करतो की उद्याला आपण सर्व येऊन भाई चंद्रशेखर आझाद आणि आझाद समाज पार्टी यांचे विचार जनजनपर्यंत पोहोचवण्यास सहकार्य करावे. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.